आज आपण बनवणार आहोत aashadh special tikhat puri. अगदी खुसखुशीत पुरीसाठी योग्य प्रमाण कसं घ्यायचं आणि ही पुरी आपण एका वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Chav या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. चला तर रेसिपी सुरू करूयात. सगळ्यात अगोदर आपण पुरीसाठी कणिक मळणार आहोत. तर इथे मी 1 वाटी मैदा घेतलेला आहे आणि त्यात 1 वाटी आपण गव्हाचं पीठ घालून घेणार आहोत. त्यात आपण चवीपुरतं मीठ घालून घेऊया आणि लगेचच त्यात 1 पळी मोहन देऊन घेणार आहोत. त्याने छान पुरी खुसखुशीत होते. मी इथे 1 पळी तेलाचं मोहन देऊन घेतलेलं आहे आणि आता हे मोहन छान पिठाला चोळून झाल्यानंतर थोडं थोडं पाणी घालून आपण कणिक मळून घेणार आहोत. आता कणिक अगदी छान घट्टसर मळून झालेलं आहे. ही पुरी मी मगाशीच म्हटल्याप्रमाणे थोड्या वेगळ्या पद्धतीने आपण करणार आहोत. तर आता याला आपण थोडा तेलाचा हात लावून घेऊया आणि हे पीठ व्यवस्थित पुन्हा एकदा हलकसं मळून घेऊन याला आपण झाकून ठेवून देणार आहोत. तोपर्यंत आपण पुरीचं सारण तयार करून घेणार आहोत. इथे मी सारणासाठी 1 वाटी शेपू बारीक चिरून घेतलेला आहे. त्याचप्रमाणे आपण इथे आता अर्धी वाटी पुदिना घेतलेला आहे आणि इथे अर्धी वाटी कोथिंबीर घेतलेली आहे. आपण याचं सारण तयार करणार आहोत. तर त्यासाठी आपण एका बाउलमध्ये हे तिन्ही शेपू, कोथिंबीर आणि पुदिना हा घालून घेऊया. आता यात आपण बाकीचं साहित्य घालून घेऊया. इथे मी आलं, लसूण आणि कोथिंबीरीची देठं वाटून घेतलेली होती, त्याची पेस्ट आपण इथे 2 चमचे घालून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता. आणि यात आता आपण 1 चमचा ओवा घालूयात आणि थोडासा आपण तो हातावर क्रश करून घेणार आहोत, जेणेकरून चव अगदी छान येईल. आता आपण यात अर्धा चमचा हळद घालूयात. इथे मी 2 चमचे तिखट घालतेय, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता आपण यात चिमूटभर हिंग घालूयात. आता आपण यात चवीनुसार मीठ घालून घेऊयात. इथे मी 1 चमचा मीठ घालून घेतलेला आहे आणि आता आपण हे सगळं मिश्रण चमच्याने मिक्स करून घेणार आहोत. ही मगाशीच मी म्हटली होती की आपण तिखट पुरी थोड्या वेगळ्या पद्धतीने करणार आहोत, तर नक्कीच ह्या पद्धतीने एकदा पुरी ट्राय करून बघा. आता हे सगळं मिश्रण एकत्र करून झालं की आपण ज्या वाटीने मैदा आणि गव्हाचं पीठ घेतलं होतं त्याच वाटीने मी इथे 1 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. आणि आता हे बेसन पीठ आपण थोडं थोडं या मिश्रणात घालून मळून घेणार आहोत. यात आपण पाण्याचा जराही वापर करायचा नाहीये. ज्या हिरव्या पालेभाज्या आपण घातलेल्या आहेत त्याच्याच पाण्याने आणि आलं लसूणची पेस्ट जी घातली होती त्याच्याच ओलाव्यामध्ये आपण हे सगळं पीठ मळून घेणार आहोत. जसं जसं लागत जाईल तसं तसं आपण बेसनाचं पीठ घालूयात, पण 1 वाटी प्रमाण अगदी याला बरोबर होतं. यात जराही पाण्याचा वापर करायचा नाहीये. अगदीच तुम्हाला घट्ट वाटत असेल तर अगदी छोटा अर्धा चमचा पाणी घातलं तरी पुरेसं आहे. इथे पीठ मळून तयार झालेलं आहे आणि मी याला हलकासा तेलाचा हात लावून घेतलेला आहे. आता आपण आपली कणिक बघूयात. कणिक देखील अगदी छान मुरली गेली आहे. आता आपण कणकेचे अगदी छोटेसे गोळे करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता अगदी छोटे छोटे आपण इथे कणकेचे गोळे करून घेतलेले आहेत. आणि आता आपण हे गोळे एका डिशमध्ये काढून घेऊन तिखट सारणाचे देखील छान गोळे करून घेऊया. आणि सारणाचा गोळा हा कणकेच्या गोळ्यापेक्षा थोडा छोटा ठेवायचा आहे. तुम्ही बघू शकता अगदी छोटेसे करून घ्यायचे आहेत. आता याच प्रकारे आपण आणखीन काही गोळे तयार करून घेऊया. तर इथे सारणाचे आणि कणकेचे गोळे तयार झालेले आहे. तुम्ही बघू शकता सारणाचे गोळे हे थोडे लहान आहेत. आता आपण पारीमध्ये सारण भरून घेऊया. तर तुम्हाला लाटून सारण भरायचं असेल तर तुम्ही तसंही भरू शकता किंवा अगदी हाताने पारी करून घातली तरीही चालेल. आता मी ते हाताने अगदी छोटीशी पारी करून घेतलेली आहे आणि त्यात आता आपण सारणाचा एक छोटासा गोळा घेऊयात आणि आता तो आपण पारी बंद करून घेऊयात. हे अगदी सोपं आहे, खूप अजिबात त्याला की सारण अगदी काठापर्यंत पोहोचायलाच पाहिजे असं काही नाहीये. अगदी सोपी पद्धत आहे आणि हे तेलात वगैरे फुटण्याची अजिबात भीती नसते. पण या पद्धतीने पुरी केली की जाम टेस्टी लागते, नक्की एकदा ट्राय करा. आता आपण अशाच प्रकारे सर्व सारण भरलेले गोळे तयार करून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता आपण लाटून घेऊयात. इथे आपण एक गोळा घेऊन मैद्यात घोळवून घेतलेला आहे, कारण मैदा हा पुरीला खूप चिकटून बसत नाही आणि त्यामुळे पुरी छान सरकलीही जाते आणि तळताना तेल देखील खूप खराब होत नाही. आता ही अगदी पातळसर लाटून घ्यायची आहे. जर तुम्हाला पुरी नरम हवी असेल तर थोडी जाडसर ठेवली तरीही चालेल, पण मी इथे जरा बारीकच लाटून घेतेय.
या पद्धतीने केलेली पुरी 4 ते 5 दिवस अगदी सहज टिकते. तुम्ही बघू शकता आपण अगदी सर्व बाजूने छान पातळसर लाटून घेतलेली आहे. सारण अगदी काठापर्यंत नाही पोहोचलं तरीही चालेल.
कारण यात सारण अगदीच पसरण्याची खूप गरज नसते आणि तळताना देखील ही पुरी फुटण्याची अजिबात शक्यता नसते. जर तुम्हाला पुरी ही खुसखुशीत हवी असेल, ती फुगायला नको असेल तर आपण त्याला काट्या चमच्याने असे थोडे टोचे मारून घेणार आहोत, जेणेकरून ती तेलात फुगणार नाही आणि नरमही पडणार नाही, छान खुसखुशीत येईल. तुम्ही बघू शकता आपण अगदी छान टोचे मारून घेतलेले आहेत. आता इथे सगळे पुरी लाटून तयार आहेत. आता आपण याला छान तळून घेऊया. कढईत तेल अगदी छान तापलेलं आहे. आपण मीडियम टू हाय फ्लेमवर पुरी तळून घेणार आहोत. इथे मी थोड्या आकाराने मोठ्या पुऱ्या केलेल्या आहेत. तुम्हाला हवं तर तुम्ही थोड्या छोट्या केल्या तरीही चालतील. ही पुरी तळायला खूप जास्त वेळ लागत नाही, अगदी अर्धा मिनिटात पुरी छान तळली जाते आणि यातलं सारण बाहेर निघण्याचीही काहीच शक्यता नसते, त्यामुळे अगदी पटकन या पुऱ्या तळल्या जातात. अगदी खरपूस अशी तुम्ही बघू शकता पुरीवर छान असे बबल्स आलेले आहेत, त्याने त्याचा खरपूसपणा जाणवतोय. अगदी खरपूस अशी पुरी तळल्या जातीये. ही पुरी नुसती खायला तर छानच लागते, पण कुठल्याही ग्रेव्ही सोबत जर तुम्ही हिला टेस्ट केलं तर हिची चव खूप अप्रतिम लागते. थोडं हिची चव ही खाकऱ्याकडे वळते, थोडा आपल्याला खाकरा खाल्ल्याचा फील या पुरीने येतो. तुम्ही बघू शकता अगदी छान गोल्डन ब्राऊन रंगावर आपण पुरी तळून घेतलेली आहे. तिचं टेक्स्चरवरूनच ती किती खरपूस असेल हे लक्षात येतंय. आता आपण हिला चाळणीवर काढून घेऊया, जेणेकरून तिचं तेल जास्तीचं हे निथळलं जाईल. आता आपण आणखीन एक पुरी इथे तळून घेतलेली आहे आणि तुम्ही हिचंही टेक्स्चर बघू शकता. अगदी हलकी फुलकी फुलली तरी तीच खरपूस लागते आणि जर तुम्हाला थोडी नरम पुरी हवी असेल तर तुम्ही जाडसर पुरी लाटून घेतली तरीही ती अगदी छान फुगते. इथे आपल्या सगळ्या तिखट पुऱ्या या तळून झालेल्या आहेत. या पुऱ्या थोड्या आकाराने मोठ्या दिसत आहेत, तुम्ही हवं तर तुम्ही लहान सुद्धा ठेवू शकता. आणि खरपूसपणा बघा अगदी सुरेख असा आलेला आहे. मी इथे एक पुरी थोडी जाड लाटून घेतली होती, तुम्ही बघू शकता, आणि अगदी छान ती फुलली आहे आणि तरीसुद्धा खरपूसपणा तिचा कायमच आहे. तुम्ही बघू शकता अगदी एक सारखा कलर पुरीला आलेला आहे आणि खरपूसपणाही बघू शकता. म्हणजे आपण दिलेलं मोहन हे अगदी योग्य झालं होतं आणि पुरी अजिबात तेलकट नाहीये, अगदी खाकऱ्यासारखी पुरी ही झालेली आहे. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये जरूर कळवा. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर अशा छान छान रेसिपीज अगदी सोप्या पद्धतीने शिकण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.